हाय, हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो. तर तुम्ही सुद्धा टेलर मैत्रिणी असताल तरच तुम्ही सुद्धा खूप जास्त बिझी असताल, मला माहिती आहे, कारण मी सुद्धा खूपच जास्त बिझी आहे. भरपूर सारे कामं आहेत, दिवाळीचे पेंटिंग कामं पडलेले आहेत. दिवाळी 8च दिवसावर राहिलेली आहे आणि कामं भरपूर सारे आहेत. आता काय करावं सुचत नाही आहे, चालले हळूहळू. तर आता हळूहळू नाही तर स्पीड वाढवलेला आहे कामाचा. आता कटिंग करून घेते. आता कटिंग करून झालं की लगेच काही ब्लाऊज मी स्टिच केलेले होते त्याचे पण बटन लावून घ्यायचे आहेत. बटन लावायचा खूप जास्त कंटाळा येतो, पण काय करणार, आता बटन लावावे लागतात. तसे काजे मी बाहेरच करून आणते, पण बटन तर लावूनच घ्यावे लागतात. आणि बटन लावायचं सुद्धा इथं माझं काम चाललं होतं. काजे बाहेरून करून आणून झाले होते, म्हणजे ब्लाऊज आणून दिले होते त्यांनी, तर ते लगेच मी बटन लावून घेते म्हणलं साईड बाय साईड लगेचच ज्याचे झाले त्याला कॉल करायचा, घेऊन जा म्हणायचं, आणि ज्याच्या नाही झाले त्याचे लगेच कामाची सुरुवात करायची. असं काहीतरी वेगळं वेगळं थोडंसं हे काही ते काही करून डोक्याचा भोगा होतो आहे, पण काय करू आता, काम तर करावंच लागतं आपल्या टेलर मैत्रिणींना. हे सणाचे दिवस खूप जास्त हार्ड जातात किंवा सगळ्याचेच कामं द्यायचे असतात, तर मग सगळ्यांना सगळ्याचे ब्लाऊज वेळेवर पोहोचती करायचे असतात. ज्यावेळेस त्यांना सण असेल किंवा लग्न असेल तर हे गोष्टी आपल्याला वेळेवर ब्लाऊज द्यायचे असतात. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.